नमस्कार मित्रांनो, 2025मध्ये वैयक्तिक घरकुल योजनेचा लाभ आपल्याला कशा पद्धतीने घेता येणार आहे, लाभ घेण्यासाठी कोणत्या ठिकाणी आपल्याला अर्ज करायचा आहे, अर्ज करत असताना यासोबत कोणकोणते कागदपत्रे आपल्याला द्यायचे आहेत, निवड प्रक्रिया काय असणार आहे, याबद्दलची व्यवस्थित माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. घरकुल योजनेची तुम्ही जर प्रतीक्षा करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, वैयक्तिक घरकुल योजनेमध्ये जर आपल्याला लाभ मिळवायचा असेल तर सर्व व्यवस्थित माहिती सर्वप्रथम आपल्याला पाहून घेणं गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व वैयक्तिक Gharkul Yojana, बघा या दोन्ही योजना एकच आहेत. कोणकोणत्या? यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, वैयक्तिक Gharkul Yojana. आता ही जी योजना आहे इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत राबवली जाते आणि या योजनेचे GR सुद्धा इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गतच घेण्यात आलेले आहेत. आता या योजनेमध्ये जर आपल्याला लाभ मिळवायचे असेल तर पात्रता सर्वप्रथम समजून घेतली पाहिजे. त्यानंतर अनुदान किती आहे या योजनेअंतर्गत याबद्दलची सुद्धा माहिती आपल्याला समजून घेतली पाहिजे. त्यानंतर लाभार्थी निवडीचे निकष नेमके काय आहेत, प्राधान्यक्रम कशा पद्धतीने असतो, अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे, अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात याबद्दलची माहिती आपल्याला व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. आता बघा, पहिला पॉईंट या ठिकाणी देण्यात आलेला आहे तो म्हणजे लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत. आता या निकषमध्ये पहिला या ठिकाणी जो टॉपिक आहे किंवा जो पहिला पॉईंट आहे तो समजून घेऊया. लाभार्थी कुटुंब हे विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील लाभार्थी असायला पाहिजे. बघा, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर बघा, दुसरा पॉईंट या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000 पेक्षा कमी असायला पाहिजे. यामध्ये जे आहे वार्षिक उत्पन्न किती असायला पाहिजे, 1,20,000 पेक्षा जर कमी आपलं उत्पन्न असेल तर आपल्याला या योजनेचा लाभ 100% घेता येतो. आता बघा, त्यानंतर लाभार्थी कुटुंब बेघर अथवा झोपडी, कच्चेवर किंवा पालामध्ये राहणारा असावा किंवा असावेत. आता बघा, काही लाभार्थ्यांची कच्चे घर असतील, पडझड केलेले झोपडी असेल किंवा जे आपण ग्रामीण भागामध्ये कोटा वगैरे म्हणतो ते जर त्या ठिकाणी त्या लाभार्थ्यांचं जर असेल तर अशा लाभार्थ्यांना या योजनेमधून हमखास लाभ दिला जातो. आता या योजनेअंतर्गत जो अनुदान आहे तो अनुदान किती दिला जातो याबद्दलची माहिती समजून घ्या. अनुदान जो आहे ग्रामीण भागासाठी 1,20,000 रुपयांचा अनुदान सध्या दिलं जात आहे. त्यानंतर डोंगराळ व नक्षलवादी भागामध्ये 1,30,000 रुपयांचा बजेट दिला जात आहे. यामध्ये तुमचा जो स्वच्छतागृह आहे यासाठी वेगळी निधी असते. आणि त्यानंतर बघा, या पद्धतीने आपल्याला ग्रामीण भागासाठी आणि जो काही डोंगराळ भाग आहे यासाठी ही निधी अशा पद्धतीने असते. यावर्षी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे की आम्ही घरकुल योजनेमध्ये ज्या काही विविध राज्य सरकारच्या योजना राबवल्या जात आहेत किंवा केंद्र सरकारची प्रधानमंत्री Aawas Yojana आहे, या योजनेमध्ये आम्ही घरकुलसाठी जो अनुदान पूर्वी दिला जात होता यामध्ये 1,20,000 किंवा 1,30,000 मध्ये घरकुल कंप्लीट होत नाही, यामध्ये आम्ही अनुदान वाढवून देणार आहोत असं सांगण्यात आलेलं आहे आणि प्रस्ताव केंद्र सरकारकडे सुद्धा पाठवण्यात आलेला आहे. याला अजून अद्यापही मंजुरी मिळालेली नाही, परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये घरकुलसाठी बजेट मात्र हमखास या ठिकाणी वाढू शकतो. किती वाढू शकतो याबद्दलची माहिती जेव्हा आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळेल तेव्हा तुम्हाला इथं 100% खरे वाटेल. सध्या तरी केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून या संदर्भात अधिकृत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही किंवा किती अनुदान दिलं जाणार आहे याबद्दलची सुद्धा अपडेट या ठिकाणी देण्यात आलेली नाही. आता आपण समजून घेऊया प्राधान्यक्रम या वैयक्तिक घरकुल योजनेमध्ये जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमध्ये, तर यासाठी प्राधान्यक्रम कसा असतो याबद्दलची माहिती समजून घ्या. प्राधान्यक्रम जो आहे पहिला पालात राहणारे म्हणजेच गावोगावी भटकंती करून उपजीविका करणारे लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. बघा कोणते पालात राहणारे किंवा गावोगावी भटकंती करणारे म्हणजे काही कामानिमित्त आपल्या गावामध्ये आपल्याला काम मिळत नाही, मग अशा वेळी आपण काय करतो, एका गावावरून दुसऱ्या गावामध्ये स्थलांतरित होतो. मग स्थलांतरित होणाऱ्या कुटुंबांना त्यांचं स्वतःचं हक्काचं पक्कं घर राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून द्यावं यासाठी या विविध योजनेच्या माध्यमातून त्या लाभार्थ्यांना घरकुल दिलं जातं. आता त्यानंतर पुढचं प्राधान्यक्रम आहे तो म्हणजे घरात कोणतेही बघा घरात कोणीही कमवता नाही अशा बघा घरात कोणीही कमवता नाही अशा विधवा, परित्यक्त्या किंवा अपंग महिला लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. आता तुम्ही स्वतः जरी अपंग असाल तरी तुम्हाला लाभ या योजनेचा घेता येतं. आपल्या कुटुंबात एखादा व्यक्ती विधवा आहे, त्या विधवा कुटुंबाच्या नावाने आपल्याला सुद्धा घरकुल घेता येतं आणि परित्यक्ता जर तुम्ही असाल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ 100% मिळतं. आता त्यानंतर बघा पुढचं प्राधान्यक्रम आहे पूरग्रस्त क्षेत्र. जे ज्या ठिकाणी गावं आहेत मग अशा गावामध्ये पूरग्रस्त झालेली आहेत किंवा पूर येऊन त्यांचं घर पूर्णपणे पडलेलं आहे, मग अशा पूरग्रस्त क्षेत्रासाठी सुद्धा या योजनेचा लाभ दिला जातो. आता तुम्ही लगेच या ठिकाणी कमेंट कराल की या योजनेसाठी अर्ज करत असताना यासोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत आणि अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे. आता अर्ज जर तुम्हाला करायचा असेल तर अर्ज स्थानिक स्वराज्य संस्था, जर तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर तुमच्या गावातील ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही याबद्दलची अधिक विचारपूस करू शकता. सध्या जर त्या ठिकाणी अर्ज सुरू झाले असतील तर अर्ज भरून घ्या. अर्ज भरून घेतल्याच्या नंतर तुम्हाला या योजनेचा लाभ 100% मिळतं. फक्त लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागतं आणि या अर्जासोबत तुम्हाला काही डॉक्युमेंट्स द्यावे लागतात. कोणकोणते डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत याबद्दलची सुद्धा माहिती आपण समजून घेणं गरजेचं आहे.
आता यामध्ये जर आपल्याला पाहायला गेलं तर सर्वप्रथम तुमच्याकडं एक आधार कार्ड असणं आवश्यक आहे, कारण आधार कार्ड हा कंपल्सरी आहे. त्यानंतर तुमच्याकडे एक बँक पासबुक असणं गरजेचं आहे आणि त्या बँक पासबुकला DBT active असणं गरजेचं आहे. आता DBT जोपर्यंत ॲक्टिव्ह असणार नाही, कारण आता सर्व पैसे राज्य सरकारच्या ज्या काही विविध योजना आहेत किंवा केंद्र सरकारच्या ज्या काही विविध योजना आहेत, अशा सर्व योजनेचे जर पैसे आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या बँक खात्याला DBT active असणं गरजेचं आहे. म्हणजे DBT active करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्या. आधार लिंक जर झालं तर हे पैसे तुमच्या खात्यावरती येण्यासाठी सुलभ जातं, म्हणून असा बँकेचा पासबुक तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आता ॲड्रेस प्रूफमध्ये तुमच्याकडे एकतर रेशन कार्ड असायला पाहिजे किंवा निवडणूक ओळखपत्र तुमच्याकडे असायला पाहिजे, मतदान कार्ड किंवा तुमच्याकडे लाईट बिल असेल तरीसुद्धा चालेल. आता एवढे डॉक्युमेंट तुम्ही ॲड्रेस प्रूफसाठी देऊ शकता आणि तुमच्या ओळखीच्या पुरावा म्हणून तुम्ही एकतर तुमचा आधार कार्ड तर या ठिकाणी तुम्हाला द्यावाच लागणार आहे आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जॉब कार्ड असणं गरजेचं आहे. आता हा जॉब कार्ड तुम्हाला कोणत्या ठिकाणी मिळतं याच्या पुढील काही व्हिडिओमध्ये मी माहिती या संदर्भात दिलेली आहे की जे जॉब कार्ड तुम्हाला जर घ्यायचं असेल तर आपल्या गावातील जो रोजगार सेवक आहे त्या रोजगार सेवकाकडून आपल्याला हा जॉब कार्ड मिळवून घ्यावं लागतं. रोजगार हमी योजनेअंतर्गत जे लाभार्थी काम केलेले आहेत अशा लाभार्थ्यांना हा जॉब कार्ड दिलं जातं. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत परत एकदा ध्यानात ठेवा, रोजगार सेवकाकडे तुम्हाला अर्ज करावा लागतं. यासाठी त्यांच्याकडे एक अर्ज उपलब्ध असेल, तो अर्ज त्यांच्याकडून मागा आणि तो अर्ज व्यवस्थित भरून द्या किंवा त्यांनी सुद्धा स्वतः भरून घेईल. आता बघा, आता त्यासोबत तुम्हाला डॉक्युमेंट जर तुम्हाला जॉब कार्ड पाहिजे असेल तर या जॉब कार्डसाठी कोणकोणते तुम्हाला कागदपत्र द्यायचे आहेत याबद्दलची सुद्धा माहिती समजून घ्या. तुमचं आधार कार्ड द्यायचं आहे त्यांना आणि त्याचबरोबर तुमचे 2 पासपोर्ट फोटो द्यायचे आहेत आणि त्याचबरोबर तुमचं जो DBT active असलेला बँकेचा पासबुकचं जे एक झेरॉक्स त्यांना द्यायचं आहे. एवढे डॉक्युमेंट जर तुम्ही दिलात तर रोजगार हमी अंतर्गत जे काही तुम्हाला या ठिकाणी अनुदान वगैरे जे कामाचा तुम्हाला मोबदला मिळेल ते सुद्धा तुम्हाला इथं सहजरित्या त्या जॉब कार्डच्या माध्यमातून घेता येईल. एवढे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहेत. आणि शेवट म्हणजे तुमच्या जो बँक खात्याला किंवा आधारला एकच मोबाईल नंबर लिंक ठेवा, कारण त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला विविध मेसेज येतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही या योजनेसाठी पात्र झालात की झाला नाहीत, पात्र झाला असेल किंवा पैसे आलेत की नाही हे सर्व तुम्हाला त्या मोबाईल नंबरवरती समजेल. त्यासाठी एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमच्यासमोर ठेवायचे आहेत आणि हे डॉक्युमेंट जर तुम्ही रेडी जर ठेवलात तर येणाऱ्या 2025 मध्ये सहजरित्या आपल्याला घरकुल योजनेचा लाभ घेता येणार आहे, कारण 2024 या ठिकाणी संपलेला आहे. आता 2025 पासून ते 2029 पर्यंत कारण टार्गेट खूप मोठं घरकुलसाठी या ठिकाणी दिलं जाणार आहे. नवीन सरकार सुद्धा स्थापन झालेलं आहे. आता 2024 या ठिकाणी संपलेलं आहे. 2025मध्ये जर आपल्याला घरकुल मिळवायचे असेल तर हे सर्व पाहणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही या ठिकाणी काही लाभार्थ्यांना घरकुल पाहिजे, परंतु मी विमुक्त जाती असेल किंवा भटका जमातीतील लाभार्थी नाही आहे, मला तर घरकुल पाहिजे असं जर तुम्ही या ठिकाणी सांगत असाल तर एक ध्यानात ठेवा, जर आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये सर्व कॅटेगरीतील लाभार्थी लाभ घेऊ शकतात. रमाई Aawas Yojana आहे, शबरी Aawas Yojana आहे, पारधी Aawas Yojana आहेत, अशा विविध घरकुलसाठी योजना आहेत. मग या योजनेअंतर्गत लाभ कशा पद्धतीने घेता येईल याबद्दलची एक स्पेशल प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेली आहे Gharkul Yojana म्हणून. त्या प्लेलिस्टवरती क्लिक करा आणि पूर्ण व्यवस्थित तुम्हाला त्या ठिकाणी जो व्हिडिओ पाहिजे तो व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळेल. या व्हिडिओच्या मी शेवटी तो व्हिडिओ लावेन, त्यावरती क्लिक करा आणि पूर्ण डिटेल्स माहिती पाहून घ्या. आपण 2 दिवसाखाली 2 व्हिडिओ पब्लिश केलेले होते, मोदी Aawas Yojana आणि प्रधानमंत्री Aawas Yojana 2025 मध्ये जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत, पात्रता काय आहे, निवड प्रक्रिया काय आहे, याबद्दलची पूर्ण माहिती त्या व्हिडिओजमध्ये दिलेली आहे. अशाच उपयुक्त माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला मात्र नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत जाईल. व्हिडिओला जाता जाता नक्की लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.